राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष पांडुरंग पाटील, संसदेचे सभासद, विधिमंडळाचे सभासद, कारखान्यांचे अध्यक्ष, संचालक मंडळाचे सदस्य आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आजच्या या अठ्ठेचाळीसाव्या बैठकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आहोत. यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत थोडी वेगळी स्थिती आहे. सन तेवीस चोवीसला या देशामध्ये तीनशे वीस लाख टन साखरेचं उत्पादन केलं आणि त्यातली एकवीस लाख टन साखर ही इथेनॉलच्यासाठी वापरली होती. यंदाच्या गळीत हंगामामध्ये दोनशे सत्याहत्तर लाख उत्पादन होईल आणि या व्यतिरिक्त पस्तीस लाख टन इथेनॉलच्यासाठी वापरली जाईल असा एक अंदाज आहे. पुढचं वर्ष माझ्या मते साखर धंद्याच्या दृष्टीनं, ऊसाच्या क्षेत्राच्या दृष्टीनं एक अतिशय मोठं वर्ष होईल. पुढच्या वर्षी जी काही एकंदर ऊसाची स्थिती आहे, पावसाची स्थिती होती, पाण्याची स्थिती होती, ही फायद्याच्या नंतर अनेक कारखान्यांना पुढच्या वर्षी ऊसाचं गाळीत एका ठराविक काळात कसं संपवायचं याची चिंता होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. आज आपण असं बघतो आहोत, ऊसाचं उत्पादन तर वाढवायचं, ते वाढवायचं असेल तर शुद्ध ऊस बियाणं ही वापरायची आवश्यकता आहे. आणि मी नेहमीच या सभेमध्ये सांगत असतो की या संदर्भात थोडं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. दर्जेदार ऊसाचं बियाणं मिळावं यासाठी व्ही एस आरनं अलीकडे बरेच निर्णय घेतले, ठिकठिकाणी जमिनी घेतल्या. वीज फार्मामध्ये एकशे पन्नास एकर क्षेत्रावर आज दर्जेदार ऊस बियाणाचा कार्यक्रम आपण हाती घेतो आहे आणि राज्यातील आणि राज्याबाहेरच्या साखर कारखान्यांना वेळ पुरवठा आपण करतो. साखर कारखान्यांनी जास्तीत जास्त बदल मेणामध्ये करून व्ही एस आयचं हा मेणाचा उपयोग हा त्यांनी करून घेण्याची गरज आहे. संस्थेनं उत्तम दर्जेदार बियाणं तसेच संस्थेमार्फत दिल्या जाणाऱ्या विविध कृषी सेवा मराठवाडा विभागातील साखर कारखाना आणि शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये पाथरवाला येथे आपण एकशे एक सव्वीस एकर ही जमीन खरेदी केली. पाथरवाला इथे आपण संशोधन केंद्राची उभारणी केली आहे आणि या केंद्रात विविध जातीच्या ऊसांची लागवड करण्यात आली असून उत्तम दर्जाचं बियाणं, ऊती संवर्धित रोपे, प्रशिक्षण, विविध कृषी उत्पादने आणि इतर सुविधा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा प्रयत्न आपण सुरू झालेला आहे. मराठवाड्याच्या धर्तीवर विदर्भात सुद्धा या संबंधीचा निर्णय आपण घेतला. विदर्भातील शेतकरी आणि साखर कारखाना यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देण्यासाठी नागपूरपासून पस्तीस किलोमीटरवर म्हसळा आणि गोपाळपूर या गावांच्यामध्ये आपण एकशे त्र्याहत्तर एकर जमीन खरेदी केली. त्याचं विकासाचं काम सुरू आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे आणि बाकीच्या सुविधा या त्या ठिकाणी दिल्या जातील. संस्थेनं इतर प्रॉडक्ट डेव्हलप केले. आता उदाहरणार्थ हुमणीचा इश्यू हा एक महत्त्वाचा इश्यू आहे. त्या संबंधी हुमणी बायो कंट्रोल उसावरील हुमणीचा प्रतिबंध करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरला. याबरोबर भाभा अणुसंशोधन संस्थेच्या सहकार्यानं आपण वसन ऊर्जा हे संजीव अतिशय प्रभावी रीतीनं आपण तयार केलं. त्याचा वापर हा जास्तीत जास्त केला पाहिजे याबद्दलचा आग्रह हा माझ्या सरकारचा आहे. दिवसेंदिवस ऊस तोडणी हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचा उल्लेख आजच्याच राज्याचा उपमुख्यमंत्र्यांनी केला. संस्थेमार्फत व्ही एस I अठरा एकशे एकवीस ही नवीन जात दोन हजार चोवीसमध्ये राज्याकरता प्रचलित केली. ही जात शहाऐंशी शहाऐंशी झिरो बत्तीस या प्रचलित ऊस जातीपासून निर्माण केली असून ऊस आणि साखर उत्पादन याच्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा ही अधिक सरस आहे. ही जात न लोळणारी आहे आणि यांत्रिकरणाला त्याचा अतिशय मदत होते आहे. केंद्र सरकारने पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाचा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम हातामध्ये हातामध्ये घेतलेला आहे आणि माझी खात्री आहे याचा उपयोग हा आपल्या सगळ्यांना अधिक झाल्याशिवाय राहणार नाही. भारत सरकारने पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये प्रधानमंत्र्यांनी हरित हायड्रोजन उत्पादनाचं जागतिक केंद्र भारत बनावं अशी एक घोषणा केली आणि त्यासाठी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन याची घोषणा त्यांनी केली. सध्या देशात खतं आणि रिफायनरी यासाठी सुमारे दहा दशलक्ष टन हायड्रोजन वापरला जातो. भारत सरकारने ऐंशी टक्के ग्रीन हायड्रोजनच्या उत्पादनाचं लक्ष ठेवलं आहे. गॅसिफिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करून वग्यास वग्यासपासून ग्रीन हायड्रोजन हा तयार केला जातो. साखर उद्योगामध्ये कॅप्सी वापराच्या नंतर अतिरिक्त वीज ग्रीडला विकली जाते. दिवसेंदिवस विजेचे दर कमी होतात. साखर उद्योग विजेच्या सहाय्यानं काही नवीन याच्यात बदल करून काही व्यवहार्य निर्णय आपण घेऊ शकतो का याचा विचार हा नक्की करावा लागेल. दोन हजार आठपासून दोन हजार आठ आणि नऊपासून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ नवी दिल्ली आणि व्ही एस I हे दोघे एकत्र काम करतात. व्ही एस आयला साखर आणि डिस्टिलरी उद्योगाचा चार्टर तयार करण्याची भूमिका ही सुचवलेली आहे. चार्टरमध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सध्याच्या तंत्रज्ञानाचं पुनरावलोकन करणं प्रदूषण कमी करण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब करणं आणि प्रदूषणाच्या नियमामध्ये सुधारणा करणं याचा समावेश आहे. गेले चार वर्षापासून व्ही एस आयला अतिप्रदूषण करणाऱ्या उद्योगांच्या तपासणीचं काम केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे व्ही एस आयला सोपवलेलं आहे. व्ही एस आयच्याद्वारे दरवर्षी गंगा यमुना नदीच्या परिसरातील चारशे इंडस्ट्रींची तपासणी ही केली जाते आणि याच्यामध्ये व्ही एस आयचा सहभाग हा करून घेतलेला आहे. भारत सरकारच्या ग्राहक आणि अन्न सार्वजनिक वितरण मंत्रालयानं नॅशनल सिंगल विंडो सिस्टीम हे पोर्टल कारखान्याच्या डेटा सिस्टीमशी एकत्रित कर करण्याचं काम नुकतंच हातीमध्ये घेतलं. यामध्ये अचूक त्रुटीविरहित गैरफरमुक्त नोंदी होणं ही अपेक्षा आहे आणि हे काम करण्याची जबाबदारी भारत सरकारने व्ही एस आय यांच्यावर दिलेली आहे. त्याला अनुसरून देशातल्या सदोतीस कारखान्यांची पोर्टलची डेटाची एकत्रित संगणक प्रणाली आवश्यक त्या साध्या करायच्या आहेत. आज वसंतदादा शुगर फॅक्टरीच्या वतीनं उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आणि आर्थिक व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तम काम केलं त्याचा आपण या ठिकाणी पुरस्कार देतो. सर्व सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या साखर कारखान्यांना संलग्न डिस्टिलरींना आज या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्याचे प्रशासकीय अधिकारी, मुख्य साखर अभियंता, मुख्य साखर तज्ज्ञ, डिस्टिलरी व्यवस्थापक, पर्यावरण अधिकारी यांना त्यांच्या उत्कृष्ट का कामगिरीबद्दल आपण या ठिकाणी गौरव करतो. याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्याचा उल्लेख या ठिकाणी आत्ताच उपमुख्यमंत्र्यांनी केला आणि ती या सगळ्या कामाच्यासाठी जी काही पारितोषिकं ही देण्याचा निर्णय व्ही एस आयने याच्यामध्ये आधी घेतलेला आहे. त्याच्यात आजच्या बैठकीमध्ये थोड्या मी बदल केलेले आहेत. आता उदाहरणार्थ यशवंतराव चव्हाण पुरस्कार हा रुपये दहा हजाराचा असतो आणि यंदाच्या वर्षी सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यातले श्री यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. आजपर्यंत या पुरस्काराची रक्कम दहा हजार होती, आजच्या बैठकीपासून ती एक लाख होईल.
त्याच्याशिवाय वसंतराव नाईक पुरस्कार अमोल सर्जेराव लोंढे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांची जी सुरू हंगामातला पहिला याला त्यांना दहा हजाराचं स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र यापूर्वी जाहीर केलं. त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊन दहाच्या ऐवजी ते एक लाखाचं असेल. अण्णासाहेब शिंदे पुरस्कार कोरडवाहू हंगामातले पहिले शिवाजी देवकर यांचा दहा हजाराचा पुरस्कार आज एक लाखाचा होईल. त्याच्यानंतर उत्कृष्ट साखर कारखाना अंबालिका शुगर प्रायव्हेट लिमिटेड यांना दोन लाख एकावन्न हजाराचा पुरस्कार होता. आजच्या बैठकीमध्ये ती रक्कम पाच लाखाची केलेली आहे. याशिवाय जे अधिकारी सर्वोत्कृष्ट पर्यावरण अधिकारी श्री भांबरे दहा हजाराच्या ठिकाणी एक लाख, सर्वोत्कृष्ट आसवणी व्यवस्थापक ज्ञानेश्वर आभाळे दहा हजाराच्या ठिकाणी एक लाख, सर्वोत्कृष्ट फायनान्स मिनिस्टर योगीराज नानखेले दहा हजाराच्या ठिकाणी दहा हजाराच्या ठिकाणी एक लाख, सर्व उत्कृष्ट शेतकरी अधिकारी प्रशांत पाटील दहा हजाराच्या ठिकाणी एक लाख आणि चीफ केमिस्ट उत्तम चीफ केमिस्ट सुनील जाधव यांना दहा हजाराच्या ठिकाणी एक लाख अशा प्रकारचे या गोष्टी तुम्ही जाहीर केलेल्या आहेत. एक शेवटचा मुद्दा फक्त एवढा सांगतो की ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर झपाट्यानं होत आहे. जगातल्या अनेक देशामध्ये मी गेल्या दोन तीन वर्षामध्ये याची अधिक माहिती घेतो आणि त्या दृष्टीने काही पावलं आम्ही महाराष्ट्रात सुद्धा टाकली आणि आमच्या लक्षात हे आलं, ऊसाचं उत्पादन वाढतंय, साखरेची टक्केवारी वाढती, वजन वाढतंय, ऊसाची हाईट वाढते, त्याची कांडी जी साधारणतः अठरा एकोणीस वीस होती ती कांडी जवळपास एक्केचाळीसपर्यंत सुद्धा गेली असं चित्र पाहायला मिळतंय. आणि हे सगळं होतं त्याच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय या तंत्रज्ञानाचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर साखर कारखान्यात विविध कार्यामध्ये आपण करू शकतो. साखर कारखान्यामध्ये अनेक प्रकारच्या यंत्रसामुग्रीचा आपण वापर करतो. या सर्व यंत्रणा प्रक्रिया नियंत्रित करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर हा निश्चितपणाने करणं गरजेचं आहे. आणि या तंत्रज्ञानाबाबत शेतकरी, साखर कारखाना यांना सेवा सल्ला देण्यासाठी व्ही एस आयमध्ये एक स्वतंत्र विभाग हा स्थापन करण्याचं नियोजन आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान संदर्भात बारामतीमध्ये कृषी विकास प्रतिष्ठानचं संशोधन सुरू आहे. या तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे. माझा आग्रहानं सूचना आहे की हे बदल होत आहेत, त्या बदलाची नोंद आपण घ्यावी, त्याचे प्रयत्न आपल्या क्षेत्रावर करावे, शेतकऱ्यांना जागरूक करावे आणि हे बदल सीमित आपल्यापुरते न राहता प्रत्येकाच्या शिवारात कसे दिसतील याची खबरदारी घ्यावी, एवढीच अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.